अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, आता धामणगाव क्षेत्रामध्ये आपण सुद्धा पंधरा वर्षापासनं अ, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काम केलं आहे आणि आताच्या निवडणुकीमध्ये जे अ, नांदगाव झालं, चांदूर, धामणगाव या क्षेत्रात जे काँग्रेस पक्षाकडून उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, अ, काय भूमिका आहे पक्षाची?
नाही, गेल्या पंधरा वर्षापासून नव्हे तर मी गेल्या तीस वर्षापासून, बत्तीस वर्षापासून धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये काम करतो. त्यामध्ये नांदगाव खंडेश्वर तालुका जवळपास दोन हजार नऊ म्हणजे सतरा अठरा वर्षापूर्वी समाविष्ट झाला. त्यामुळे आत्ताच्या ज्या निवडणुका आहेत नगर परिषदांच्या, ह्या स्थानिक प्रश्नावर लढल्या जातात. ह्या काही राष्ट्रीय प्रश्न, राज्याचे प्रश्न यावर फारसं त्याच्यावर चर्चा होत नाही. तर स्थानिक विषय, वार्डातली नाली, वार्डातले रस्ते, वार्डातली साफसफाई, वार्डातली दिवाबत्ती, वार्डात येणारं पाणी, वार्डात होणारा कुत्रं मेलं, जनावर मेलं, वार्डातलं काँग्रेस गवत, तिथं साचणारं पाणी, या सगळ्या स्थानिक विषयावरही नगर परिषदेची निवडणूक होत असते. आणि आम्ही हे सगळे जनतेचे प्रश्न घेऊन अनेक विषय वर्ष सातत्यानं लढतो आहे, काम करतो आहे आणि त्यामुळं या तीनही नगर परिषदांमधली जनता काँग्रेस पक्षाला कौल देईल याच्याबद्दल मला खात्री आहे.
मला एक विचारावं असं वाटेल की चांदूर रेल्वे शहरामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न हा अ, आम्ही जेव्हा व्हिजिट करायला गेलो तेव्हा त्यांनी उपस्थित केलाय आणि आता सुद्धा पाणी टंचाईचा प्रश्न हा इथे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अ, चांदूरमधून यवतमाळ असो, धामणगाव, तिवसा इथे बस रोज आणि नागरिकांची सुद्धा वर्दळ असते. जो महत्त्वाचा जो रोड आहे ती त्या रोडची अजूनही दयनीय अवस्था पाहायला मिळते, यावर काय?
नाही, रोडच्या बाबतीत पाणी आणि रोड, चांदूर रेल्वे शहराची पाणी पुरवठा योजना आम्ही चौतीस चोवीस कोटीची सात आठ वर्षापूर्वी नगराध्यक्ष शिट्टू असताना सादर केली होती. परंतु तेव्हा भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री होते, पाणी पुरवठा मंत्री त्यांचे होते. आम्ही प्रयत्न करूनही आम्हाला तेव्हा मंजुरी मिळाली नाही. परंतु आम्ही ती पाणी पुरवठा योजना मालखेड तलावावरून किंवा जास्तीत जास्त सोनगाव शिवनी तलावावरून, जेणेकरून चांदूर रेल्वे शहरातल्या नागरिकांना पाणीपट्टीमध्ये वाढ न होता कमी खर्चात पाणी मिळालं पाहिजे, कमी पाणीपट्टीमध्ये कमी मिळालं पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे. परंतु भारतीय जनता पक्षाचे आमदार निवडून आल्यानंतर त्यांनी मालखेडचं पाणी, मालखेड धरणाचं पाणी बडनेरा, भातकुली आणि इतर खेडेगावांना देऊन टाकलं आणि त्यामुळे चांदूर रेल्वे शहराची गरज भागवणारी अतिशय गुरुत्वाकर्षण शक्तीने, म्हणजे काय म्हणू आपण त्याला, कमी दाब म्हणजे डायरेक्ट पाणी बिना इलेक्ट्रिकचं चांदूर रेल्वे शहरापर्यंत येणारं पाणी दुसऱ्या तालुक्याला देऊन टाकलं, दुसऱ्या गावांना देऊन टाकलं आणि लोअर वर्धा धरणावरून पाणी आणण्यासाठी त्रेसष्ट कोटीची योजना मंजूर केली असं सांगतात. मी त्याची माहिती घेतल्यानंतर असं समजलं की जर ती योजना कार्यान्वित झाली, जर कारण अद्यापही काम सुरू झालेलं जरी असलं तरी पूर्णत्वास झालेलं नाही आणि भूमिपूजन होऊन दोन वर्ष झाले. दोन वर्षात त्या योजनेची किंमत कमीत कमी वीस टक्के वाढली असेल. म्हणजे त्रेसष्ट कोटीची योजना पूर्ण होईपर्यंत शंभर कोटीवर गेली तरी हरकत नाही, कारण दादा अक्का पच्चीस टक्का, दोन्ही बहीण भावांना योजनांची किंमत वाढवून पैसे खाण्याचेच उद्योग करायचे असतात. आणि त्या योजनेसाठी पाणीपुरवठा योजना लोअर वर्धावरून जी कार्यान्वित करणार आहेत त्यासाठी नगर परिषदेला दहा टक्के लोकवर्गणीची अट आहे. नगर परिषदेचं उत्पन्नच चौपन्न लाख आहे आणि लोकवर्गणी तीन कोटी होते. अशा परिस्थितीत ही लोकवर्गणी पंधराव्या वित्त आयोगातून भरणार की सरकार देणार, की ती माफ होणार, याबद्दल आमदार आणि त्यांची बहीण काहीही बोलत नाही. आणि शहराला एक दिवसाआड होणारा पाणी पुरवठा आता पाच दिवसाआड होऊन राहिला. आणि याला कारणही असंच आहे की या शहरामधल्या नागरिकांची त्यांना चिंता नाही, तर केवळ स्वतःचे खिसे भरून त्यांना योजनेमध्ये भ्रष्टाचार करायचा आहे. आता दोन वर्ष झाले भूमिपूजन होऊन, बोर्ड लावून तयार आहे, पण प्रत्यक्षात फक्त इलेक्शन आलं विधानसभेचं, लोकसभेचं किंवा नगर परिषदचं, तर मग पाईपलाईन खोदणं सुरू होऊन जाते. इलेक्शन झालं का पाईपलाईन खोदणं बंद होऊन जाते. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या शहरातल्या लोकांच्या पाणी पुरवठ्यासारख्या विषयावर भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना या शहरातली जनता धडा शिकवणार आहे, हे मला सत्यपणे सांगायचं आहे.
नक्कीच. तर या निवडणुकीमध्ये
राहिला रस्त्याचा प्रश्न, रस्त्याचं भूमिपूजन सुद्धा मग ते धामणगाव शहरातले असो की चांदूर रेल्वे शहरातले असो, ज्या शहरामधल्या रस्त्यांवर चालणं कठीण आहे, खड्ड्यांमुळं अपघात होत आहेत, त्या रस्त्यांचं भूमिपूजन प्रतापदादांनी, आमदार साहेबांनी दोन वर्षापूर्वी केलेलं आहे निवडणुकीच्या आधी. आणि सरकारजवळ ठेकेदारांचे बिलं द्यायला पैसे नसल्यामुळं ही रस्त्याची कामं पुढची पाच वर्ष पुरणार आहे. हे पुन्हा निवडणूक आली की पुन्हा भूमिपूजन करतील आणि जुन्याच कामाचं भूमिपूजन दोनदा होईल. आणि ही सवय प्रताप अडसडचीच नाही, त्यांचे सन्माननीय वडील अरुणभाऊ अडसड एकाच कामाचे दोन दोन तीन तीन वेळा भूमिपूजन करताना आम्ही पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांच्या घराण्याला ही सवयच आहे, एकाच कामाचं भूमिपूजन दोनदा तीनदा करणे. आणि सरकारची आर्थिक परिस्थिती अत्यंत वाईट आहे.
कोणत्याही डिपार्टमेंटचे पैसे बिलं कॉन्ट्रॅक्टरचे मिळत नाही. आपण एखाद्या कॉन्ट्रॅक्टर संघटनेची मुलाखत घ्या, त्यांच्या अध्यक्षांना बोलवा आणि त्यांना विचारा, तुमची म्हणजे दहा लाखाचं काम केलं तर एक लाखाचं बिल मिळते, नऊ लाख त्याला किती वर्षांना मिळतील हे त्याचं त्यालाच माहीत. आणि म्हणून कॉन्ट्रॅक्टर गड्ढे बुजवायचं काम सुद्धा करायला तयार नाही, मूळ काम तर दूर राहिलं. त्याच्यामुळं ही परिस्थिती अशीच राहणार आहे आणि आपल्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार सुरूच राहणार आहे. इलेक्शनच्या वर्षी काय होईल विधानसभा लोकसभेचं ते आजपासून सांगणं कठीण आहे.
अ, नक्कीच सर, अ, या अ, धामणगाव असो, चांदूर असो, या क्षेत्रामध्ये अ, काँग्रेसचे जे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे, तर अ, म, मत म्हणजे अप- जे मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी या निवडणुकीत काँग्रेसचं काय प्राधान्य असेल आणि बाकीचे जे विरोधी पक्षनेते आहे, बीजेपी आहे, अ, यांच्यासोबत काँग्रेस कसंच प्रतिस्पर्धी करणार आहे?
भारतीय जनता पक्ष आणि इतर पक्ष इतर पक्ष जे चांदूरमध्ये आहेत ते भारतीय जनता पक्ष पुरस्कृत आहेत, त्यांनीच पैसे दिलेले पक्ष आहेत. मग ते मागचे पराभूत उमेदवार असतील किंवा आम आदमी पक्षाचे उमेदवार असतील. आता आम आदमी पक्षाच्या अध्यक्षबाईचे नवरे तर भाजपच्या काळात उपाध्यक्षच होते. हे पुन्हा तिसरी आघाडी, चौथी आघाडी म्हणजे अभद्र युती, शरद पवार, अजित पवार, शिंदे गट, वंचित आघाडी, हे स्वतःच्या पक्षाचे चिन्ह गहाण ठेवून स्वतःच्या पक्षाचे चिन्ह न घेता आघाडी करून लढत आहे. हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराकडून फंडिंग झालेले पुरस्कृत असलेले उमेदवार आहेत, त्याच्यामुळे ते स्पर्धेतच नाही. आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जे आहेत चांदूर शहरामध्ये हे काँग्रेसचेच होते. पाच वर्षा नऊ वर्षापूर्वी काँग्रेसच्या तिकिटात निवडून आले आणि नगर परिषद कशी खायची, कशी लुटायची हे त्यांच्या मिस्टरांना चांगलं माहित आहे आणि हे सगळ्या जनतेला माहित आहे चांदूर शहरात. जसं धामणगाव शहरातल्या जनतेला दादा अक्का पच्चीस टक्का माहित आहे, त्यांचं उद्धट उर्मट बोलणं माहित आहे, हातावर चाकून मार करून घेणं माहित आहे, हे सगळे नाटकं, थोतांड, करामती हे चांदूर, धामणगाव, नांदगाव शहरातल्या सगळ्या लोकांना माहित आहे. आणि त्यांनी सगळे पैसेवालेच उमेदवार उभे केले आहेत. तिकडे पाठक बिल्डिंग कॉन लँड डेव्हलपर, प्लॉटचा धंदा आहे, धामणगावमध्ये त्यांचं लेआउट आहे, नांदगावमध्ये मोठमोठे लेआउट आहे करोडो रुपयाचे.
चांदूरच्या उमेदवारांचं तर गेली पंचवीस वर्ष धामणगाव, चांदूर आणि अंजनगावला त्यांनी काम केलं, तिथं किती प्रचंड भ्रष्टाचार केला हे तिथल्या जनतेला, स्थानिक लोकांना चांगलं माहित आहे. आणि राहिला धामणगावच्या उमेदवाराचा प्रश्न, ते तर अख्ख्या धामणगावला माहित आहे. मी त्याच्यावर त्यांचेच भारतीय जनता पक्षाचे आर एस एसचे लोक रोज त्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल, करामतीबद्दल व्हिडिओ प्रकाशित करत आहे. त्याच्याबद्दल मी न बोललेलं बरं. मी बोलून माझं वेळ वाया घालवू इच्छित नाही.
नक्कीच. तर अम, निवडणूक अगदी दोन दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि प्रचार सुद्धा अंतिम टप्प्यात पोहोचतो आहे. तुम्ही एक माजी आमदार आहात, अ, विश्वास वाटतो विजयाचा?
शंभर टक्के. चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे आणि नांदगाव खंडेश्वर या तीनही शहरामधली जनता माझा जरी पराभव केला असला तरी माझा संपर्क, माझ्या पक्षाचं काम, माझ्या पक्षाची ध्येय धोरणं, माझ्या पक्षाबद्दलचा प्रामाणिकपणा आणि मी उभे केलेले प्रामाणिक उमेदवार आणि जनतेसाठी सतत उपलब्ध असणारे उमेदवार. नांदगावचा उमेदवार अमरावतीला राहतो भाजपचा, चांदूरचा उमेदवार नागपूरला राहतो, अमरा धामणगावचा उमेदवारही अमरावती नागपूरला राहतो. पण माझ्या पक्षाचे जे अध्यक्षपदाचे उमेदवार आहे हे सगळे जनतेसाठी चोवीस तास उपलब्ध असणारे आहेत. माझे शिट्टू सूर्यवंशी असो, त्याची पत्नी असो, हे चोवीस तास जनतेच्या संपर्कात, तेरवी, मरण, लग्न सातत्यानं जनतेसाठी उपलब्ध असणारे सगळे उमेदवार आहेत. वसंतराव देशमुख असो, त्यांची पत्नी असो, हे बाकी सगळे इलेक्शन पुरते येणारे लोक आहेत. इलेक्शन आलं की दिसतात, इलेक्शन झालं की गायब होऊन जातात. त्यांचा जनतेशी सुखदुःखाशी काहीही संबंध नाही, ही वस्तुस्थिती आहे.
नक्कीच. तर हे होते काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार. यांनी एक विश्वास व्यक्त केला आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच आमचे उमेदवार हे निवडणुकीपुरतेच नाही तर अ, बाराही महिने जनतेच्या संपर्कात असतात असं त्यांनी विश्वास ठाम व्यक्त केला आहे आणि नक्कीच ते मतदार नक्कीच त्यांना प्रतिसादही देतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. अशाच रोखठोक भूमिकेसाठी पाहत रहा एम बी न्यूज. धन्यवाद.